केडगाव वॉर्ड नंबर 17 मध्ये चेंबर्स व रस्ता काँक्रिटीकरणाची मागणी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आयुक्तांना निवेदन. अहिल्यानगर केडगाव येथील वॉर्ड क्रमांक 17 मधील Samarthnagar, Shriram colony, Shivbhakt colony, kinetic company परिसर, अरणगाव रोड या भागातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून खराब रस्त्यामुळे व सांडपाणी व्यवस्थेअभावी प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की या भागातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय असून ठिकठिकाणी खड्डे पडल्याने नागरिक, विद्यार्थी तसेच दुचाकी व चारचाकी वाहनधारक यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. रस्त्यावर जाणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न गंभीर स्वरूपात निर्माण झाला आहे. त्यामुळे सदर रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण तत्काळ करण्यात यावे अशी ठाम मागणी करण्यात आली. तसेच या परिसरात सांडपाणी वाहून जाण्यासाठी चेंबरची व्यवस्था नसल्यामुळे सांडपाणी साचून दलदल निर्माण होते आहे. त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढून परिसरात आजारपणाचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न बिकट झाला असून तातडीने चेंबरची उभारणी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला की जर प्रशासनाने तत्काळ काम सुरू केले नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभारले जाईल. यावेळी उपस्थित होते सामाजिक कार्यकर्ते मयूर बांगरे, दत्ता खैरे, संभाजीराव पवार, उमेश सुंभे, भैया कांबळे, आदेश प्रशांत, प्रशांत क्षीरसागर, बंडू गाडे, मनोज नन्नवरे आदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वॉर्ड क्रमांक 17 मधील नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करून रस्ता व चेंबरचे काम तत्काळ हाती घेण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. रस्ता आणि चेंबरचे काम तत्काळ सुरू न झाल्यास आंदोलन अपरिहार्य. मयूर बांगरे.
आपल्या प्रभाग क्रमांक 17 मधील लोकांच्या सोयीसाठी आम्ही एक आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आहे की समर्थनगर भाग असेल, श्रीराम कॉलनी असेल किंवा शिवशक्ती कॉलनी असेल, या भागात मोठी लोकवसाहत आहे, परंतु तिथे ड्रेनेजची व्यवस्था नाहीये, रस्ते नाहीये, लाईट नाहीये. याच अनुषंगाने आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे की आम्हाला लवकरात लवकर तुम्ही या रस्त्यांसाठी व ड्रेनेज लाईनसाठी निधी उपलब्ध करून द्या, जेणेकरून लोकांची होणारी गैरसोय होणार नाही आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागेल. तिथं ड्रेनेज लाईन नसल्यामुळे आरोग्याचा प्रश्न उभा राहत आहे. आयुक्त साहेबांना आम्ही जशी मागणी केली, त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला आहे की आम्ही लवकरात लवकर तुम्हाला तिथं निधी उपलब्ध करून देऊ आणि नागरिकांची गैरसोय होऊन देणार नाही, अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिली. तसेच आपल्या अहिल्यानगर शहरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण मोहीम चालू आहे. तर शहराच्या विकासासाठी अतिक्रमण मोहीम आयुक्त साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली करत आहे, त्याबद्दल आमचं काही एक म्हणणं नाही. परंतु जे गोरगरीब व्यावसायिक आहे त्यांचे जे टपरा तोडत आहे ते त्यांनी तोडू नये अशी आम्ही त्यांना मागणी केली आहे. कारण हातावरचे पोट आहे सगळ्यांचे, एक टपरी बनवण्यासाठी किमान 50,000 रुपयाचा खर्च लागत आहे. आयुक्त साहेबांना आम्ही सांगितले की तुम्ही अतिक्रमण काढा, परंतु गोरगरिबांचं नुकसान होईल असं काही कृत्य करू नका. आणि जर आयुक्त साहेबांनी आमच्या मागणीची दखल नाही घेतली तर आम्ही मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरू, हा इशारा आज आम्ही त्या निवेदनाद्वारे त्यांना देत आहे.
आमच्या दालनात आलतो, जे आमच्या नगर दौंड रोड वरील ज्या वसाहत आहे तिथं लाईट, पाणी, रस्ता, ड्रेनेज लाईन त्याच्या सुविधा नसल्या कारणाने लोकांची जी गैरसोय होती त्यासाठी आम्ही आयुक्तांना निवेदन दिलेले आहे आणि ते लवकरात लवकर दखल घेऊन त्याच्यावर मार्ग काढणार आहे असे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
अहिल्यानगर शहरामधील प्रभाग क्रमांक 17 मधील समर्थनगर, शिवशक्ती कॉलनी इथं का श्रीराम कॉलनी हे आपल्या भागात मोठ्या प्रमाणात नागरिक वसाहती, तिथं कायम रोडची, ड्रेनेजची, पाण्याची, लाईटीची कायम अडचण आहे. या अनुषंगाने आम्ही आयुक्तांना निवेदन दिले तर आयुक्तांनी आम्हाला ग्वाही दिली की हे काम आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू.